तर पीठ शिजवून तयार झालेलं आहे. मी सकाळीच म्हणलं होतं की आज आम्हाला करायच्या तांदळाच्या पापड्या. छान असं पीठ बघा शिजून झाले. ह्याच्यामध्ये मी मीठ, तीळ आणि थोडीशी जिरी घातलेली शिजून झाल्यानंतर. घरचे असे छान रानातले तीळ होते ते थोडेसे घातले, गावरान तीळ, आणि छानपैकी असं पीठ शिजलेलं आहे. ह्या पातेल्यात घेऊन मी इकडे एक बाज भरली आहे. गणेशचं चालू आहे मस्त जेवण, आमटी भात. इकडे छान अशा आत्याने खिचडीसाठी शेंगदाणे भाजून ठेवले आहेत. तिकडे खिचडी अशी भिजत घातली आहे. चुलीवर असं पीठ शिजतंय. आणि इकडे मस्त अशा घालून झाल्यात माझ्या तांदळाच्या पापड्या. तर हे दुसऱ्या बाजूवर घालायच्यात अजून. तर ही बाज बाहेर घ्यायची आणि ती बाज आत घ्यायची. बाहेर ऊन लागतंय म्हणून आत घेऊन पापड्या घालून आता हे बाहेर ठेवायचं. थोड्याशा मी जाडसर ठेवल्यात वाळून, कारण त्या पातळ होतात मग तुटतात काढताना. कॉटनचं धोतरचं कापड ओलं केलं आणि हंतरलं आणि त्याच्यावर असे छान पळीने पापड्या घातलेल्या आहेत. तुम्हाला दाखवते मी. बघू आता एक मिनिट थांबा, सगळं हात काढ भाजून तुम्हाला. छान अशा जास्त पसरवायची गरज लागत नाही, एवढं छान असं पीठ शिजलेलं. तर अशा घातल्यात मी पापड्या. कशा वाटल्या नक्की कमेंटमध्ये सांगा. चला आता ही बाज बाहेर घ्यायची, ती आत घ्यायची. अजून एवढं दोन पातेलं पीठ निघाल, घालून घ्यायच्या पापड्या, कारण आज वातावरण नेमकं थोडंसं आबळ आल्यासारखं. तर चला दाखवेन मी तुम्हाला वाळल्यावर पापड्या आणि कशा वाटल्या ते नक्की कमेंटमध्ये सांगा.